एन टी पी सीची राख पिकावर, आरोग्यालाही धोका, शेतकऱ्यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी आहेरवाडी येथील एन टी पी सी प्रकल्पामुळे नजीकच्या शेतकऱ्यांना नाहक त्रास होत आहे. सध्या एन टी पी सीच्या मोठी चिमणी बंद करून त्याऐवजी नवीन दोन चिमणी सुरू केल्याने दोन्ही चिमणीतून बाहेर पडणारी धुरीचे राख पिकावर बसत आहे. यामुळे पिकांचे नुकसान होत असल्याची तसेच पिण्याच्या पाण्यात या राखेचे थरही साचत आहे. माणसाच्या नाकात, तोंडात, डोळ्यात, अंगावर पडत असल्याने
ये राख कोलसा ये तो क्या ज़्यादा हो गई है, रात को दिन को एकटीच पड़ रहे है. ये तो हमना नाक में जा रहा है, काना में जा रहे है, मुंह में जा रहे है, पानी में पानी में सुद्धा क्या अट्टा पड़े सारखा पड़ रहा है. हमको तो बीमारी है छूटने की नहीं, क्या करने का क्या नहीं, ये हमको बंद करना चाहिए. नहीं बोले तो हमारे पीका भी आते नहीं, यहाँ जवाना में हमको भी तकलीफ होती है. रात दिन ये कत्ता करने का क्या, दवा खाने को बाने का क्या, हमें नौकरी करने.
आरोग्याला धोका निर्माण होत आहे. तसेच मुकी जनावरांच्या शरीरावर राख पडत असल्याने राख साचून जनावरांच्या शरीरावर जखमा होत आहेत. तर कंपनीवाले या शेतकऱ्यांचे विचार तर सोडा, शेतकऱ्याकडे ढुंकूनही बघत नसल्याने पीडित शेतकरी बसवराज पंचप्पा बावे यांची शेती कंपनीच्या शंभर मीटर अंतरावर शेती असल्याने खूपच नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने शेतकरी बसवराज पंचप्पा बावी यांनी अशी तक्रार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे केली आहे.
बसवराज पंचप्पा बावी, आहेरवाडी, एन टी पी सीच्या शेताजवळ माझं शेत आहे. शंभर फुटावरती जनावरं, म्हशी, बैलं सगळं राख पडत आहे. पाण्याच्या टाकीमध्ये राख पडत आहे. तरी मी कलेक्टर साहेबाला निव निव निवंती अर्ज दिलेला आहे. विहिरीत पण पडत आहे, सगळ्या झाडावर पडत आहे, म्हशी सगळं जखम होत आहे. डॉक्टर लोक बघून पण इंजेक्शन करून चालले, तर ते काय फरक पडेना झाले आहेत. फार त्रास व्हायले मला. पहिला मोठं चिमणी होता, तर लहान चिमणीमुळे पुरा त्रास व्हायले.
तर कंपनीच्या चिमणीतून पडणारे राख बंद व्हावी आणि मागील सहा ते सात महिन्यात झालेली नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.
माझ्या शेतातल्या पिकावर डस्ट पडत आहे, नुकसान होत आहे. एकरी माझा नव्वद पंच्याण्णव उतारा पडत आहे. त्यामुळं आता सध्या साठपर्यंत येऊन थांबलेलं आहे. एन टी पी सी दखल घेत नाही, कधी विचारायला पण तयार नाहीत.